बीडच्या परळी तालुक्यातल्या हेळंब गावामध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. भावकीतील लोकांनी एका पित्यासह त्याच्या तीन मुलांना घरात घुसून लाठ्याकाठ्यांनी बेदम मारहाण केली आहे आणि त्यानंतर ह्याच कुटुंबातल्या एका मुलीला विष सुद्धा पाजलंय. हे सगळं काही मारहाणीमुळे बेशुद्ध पडले आणि त्यानंतर आरोपी त्या ठिकाणून फरार झाले. या घटनेचा धक्कादायक व्हिडिओ सध्या समोर येतोय आणि ह्या प्रकरणामध्ये तक्रार घेण्यासाठी ग्रामीण पोलिसात ह्या कुटुंबानं धाव घेतली आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा पोलीस त्यांना दाद देत नाहीयेत. दुसरीकडे आता ह्या कुटुंबानं पोलीस अधीक्षकांकडे न्याय मागितलाय आणि ह्या ठिकाणाहून सुद्धा त्यांना आता अंबेजोगाईला जाऊन निवेदन द्या असं सांगण्यात आलेलं आहे. या पीडित कुटुंबानं आता थेट पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनाच हाक दिली आहे आणि आम्हाला न्याय द्या अशी मागणी ह्या पित्यानं केली आहे.
सांगाल, काय नेमकी घटना घडली होती? तुम्हाला मारहाण झाली तुमच्या मुलाबाळांसह?
घटना अशी घडली की पहिली एक सर आपली केस आहे त्यांच्यावर छेडछाडीची व मारहाणीची. ती केस कशी काय माघार घेत नाहीस म्हणून तुला जीव मारतो म्हणून आम्हाला आता कुऱ्हाडीच्या दांड्यानं व काट्यानं मला व माझ्या मोठ्या मुलाला बेहोश केलं व एका मुलीला बेहोश करून एका मुलीला विष पाजलं विषारी. व पुन्हा तिथून पुढं आम्ही गावातील म्हणजे एक दोन लोकांनी आम्हाला दवाखान्यामध्ये आणलं. ते पोलीस स्टेशनला पहिल्यांदा नेलं, पुन्हा तिथून दवाखान्यामध्ये घेऊन जा म्हणले. दवाखान्यापासून पुन्हा वरी परत पोलीस स्टेशनला फोन लावला की ते म्हणले अंबाजोगाईला जायला सांगितले, अंबाजोगाईच्या दवाखान्यात जा. तिथं आणून आम्हा चौघजणाला पण शरीक केलं. पुन्हा आम्हाला सुशा आल्याच्या नंतर एक जण असंच म्हणली, एक मुलगी की व आपल्या मुलीला विष पाजलेलं आहे, ICUमध्ये आहे. ICUमध्ये गेल्याच्या नंतर आम्ही बघितलं तर खरोखरच विष पाजलेलं मुलगी आता पण ICUमध्ये होती. आता 4 दिवस झालं जनरल वॉर्डामध्ये शिफ्ट केलेलं आहे. तर ते खूप पैसेवान लोक आहेत, त्यामुळं पोलीस आमचे काही दखल घेत नाही. बीडच्या ऑफिसला पण आलो इथं SP ऑफिससमोर, मला न्याय पाहिजे.